नमस्कार, मी मयुरी आपल्या किचनमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? आज मी खमंग असे लोणी थालीपीठ करणार आहे आणि कोणत्याही भाजणीशिवाय करणार आहे. म्हणजे भाजणीची कोणती पूर्वतयारी न करता घरातले जे आपले पीठ आहेत ते त्यापासून मी करणार आहे. आणि घाई गडबडीत अशा मस्त असं आहे थालीपीठ होतं. एक थालीपीठ खाल्लं तरी पोट भरीचं आहे आणि लोणीमध्ये करणार आहे. मस्त असे लोणीमध्ये म्हणजे घरचंच लोणी काढलेलं आहे साईपासून आणि मस्त असे थालीपीठ होतात आहे आणि छान एकदम भारी लागतात. आणि त्याच्याबरोबर दह्याची चटणी बनवणार आहे, म्हणजे दही आणि मी ह्याच्यामध्ये घालून करणार आहे, मिरी पावडर घालून मस्त असं. चला आता आपण बघू शकताय मस्त असे थालीपीठ लोण्याचे होतात आहे. आता आपण साहित्य काय काय घ्यायचं आणि कोणते कोणते पीठं घ्यायचे ते बघूया. पहिल्यांदा इथे मी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याची पेस्ट करून घेतलेली आहेत. म्हणजे आपल्याला 10 ते 12 लसूण पाकळ्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 1 इंच अद्रक आणि कोथिंबीर मूठभर घेतलेली आहे. इथे मी तयार मसाला केलेला आहे. धणे, जिरे, बडीशेप आणि जिरे हे 4 आहेत ते मी मंद गॅसवरती 2 ते 3 मिनटं भाजून घेतलेत आणि मग त्याची पावडर करून घेतलेली आहे. हे आपल्याला थालीपीठाच्या भाजणीसाठी आपण जेव्हा भाजणी करतो तेव्हा आपण हे घालतो, पण आता आपल्या इन्स्टंट अशी थालीपीठ आपण करणार आहे त्याच्यासाठी मग मी हे भाजून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, याच्यामध्ये पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे, मी किचन किंग गरम मसाला घेतलेला आहे आणि आपला जो घरगुती तिखट मसाला आहे तो घेतलेला आहे याच्यामध्ये. आणि यामध्ये सफेद तीळ घातलेले आहेत मी, बिना पॉलिशवाले तीळ घालायचे आहेत आपल्याला याच्यामध्ये. 2 ते 2.5 चमचे मी ह्याच्यामध्ये सफेद तीळ घातलेले आहेत आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आता बेसन पीठ घालायचं आहे. हे ह्या प्रमाण आहे ना त्याच्यामध्ये 10 ते 12 थालीपीठ झालेत. बेसन पीठ घातले ह्याच्यामध्ये मी एक पाव वाटी, नंतर गव्हाचं पीठ घातलेलं आहे, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ आणि ह्याचं पीठ घातले आहे, तांदळाचं पीठ घातलेलं आहे. ही पाचीच्या पाची पीठं मिक्स करून आपल्याला हे करायचे. आपण खमंग थालीपीठ भाजणी बघतोच आहे, त्याच्यामध्ये आहे ना ते सर्व पीठं भाजून घेतात, कडधान्य पण असतात त्यामध्ये, पण आपण ही मिक्स पिठांची भाजणी बिना भाजणीचा आपण थालीपीठ बघतोय. तांदळाचं पीठ घातलं ह्याच्यामध्ये मी, अशी 5 प्रकारची पीठं मी ह्याच्यामध्ये घातलेली आहेत आणि चांगलं असं आपण मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये. आणि यामध्ये ओवा घातलेला आहे मी, पाव चमच्यापेक्षा थोडा कमी घातलेला आहे आणि असा हातावरती चुरून घालायचा आहे ओवा, म्हणजे मस्त असा फ्लेवर उतरतो त्यामध्ये. आणि आता हे पहिल्यांदा आपण सुकंच मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगले सर्व मसाले वगैरे आहेत ना ते सर्व पिठामध्ये मिक्स होतील असे. आणि त्याच्यानंतर मग आपण ह्याच्यामध्ये बाकीचे साहित्य राहिलेले आहेत ते घालायचे आहेत. आणि रात्रीच्या जेवणामध्ये मस्त असा बेत होतो. इथे मी 2 मोठे चिरलेले कांदे घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतलेत. आता हे पण ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं थालीपीठ आपल्याला थापता येईल याप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहे आणि मळून घ्यायचे पीठ हे. आणि मग एखाद्या कपड्यावरती आपण हे करायचं आहे. आणि लोणी मी घरीच बनवलेलं आहे, मस्त असं थालीपीठ होतं या पिठाचे.
म्हणजे घरी जे पीठ आपल्याकडे अवेलेबल आहे त्या पिठामधून आपण करू शकतो. ह्यामध्ये मी हिंग घातलेला आहे पाव चमच्यापेक्षा थोडा, म्हणजे 1/4 छोटा चमचा जो असतो मसाल्याच्या डब्यातला त्यातला छोटा चमचा एक घातलेला आहे मी हिंग. पाणी घालून आता आपण हे करून घ्यायचं आहे, पीठ मळून घ्यायचं आहे चांगलं व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे. जसं आपल्याला पाणी लागेल तसं आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे पाणी आणि घट्टसर असं करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे थालीपीठ रात्रीच्या जेवणात किंवा सकाळी मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी किंवा दुपारच्या वेळी जेवणामध्ये मस्त असं थालीपीठ होतं. आणि आता थंडी पण आहे त्यामुळे ज्वारी, बाजरी आणि ह्याच्यामध्ये परत आपण बेसन पीठ घातले, गव्हाचं पीठ घातले. ज्वारी आणि बाजरीमुळे आहे ना पटकन पोट भरलं जातं. आणि बाजरी आणि ज्वारी असं उन्हा आपल्या ह्याच्यामध्ये थंडीमध्ये खावं. आणि ह्याच्यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. परत एकदा मिक्स करून घेऊया. बघू शकता पीठ कसं मी म्हणजे आपल्याला थालीपीठ थापायला पाहिजे त्या पद्धतीमध्ये मी हे केले. ह्यापेक्षा पातळ केलं तुम्ही तरी चालेल, पण मी ह्या एवढ्या ह्याच्यामध्ये केलेलं आहे. मी घट्ट असं पीठ करून घेतले. आता कोथिंबीर घातली, आता सर्व मिक्स करून घ्यायचं. आता 10 मिनिटासाठी आपण हे पीठ आहे ते बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण बघू शकताय हे 10 मिनिटासाठी आपण पीठ बाजूला ठेवून दही आहे ते आपण दही करायचं आहे. दहीच्या ऐवजी तुम्ही लोणचं वगैरे पण घेऊ शकताय. चांगलं मिक्स करून घेतलेले बघू शकताय. आता चांगला मस्त असा गोळा होतोय. आता आपण 5 ते 10 मिनिटासाठी आपण हे पीठ ठेवून देऊया बाजूला. आणि त्याच्यानंतर मग आपण दही घेतलेलं आहे, घरीच लावलेलं दही. चांगलं असं पळीने किंवा रवीने आपण असं घुसळून घेऊ शकतोय. पातळ असं थोडं करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये मिरी पावडर घालायची आहे. दहीमध्ये मिरी पावडर घातल्याने दह्याचे गुणधर्म अजून वाढतात आणि पचायला मस्त असं म्हणजे छान लागतं, पचतं लवकर दही. आणि मिरी पावडर घातल्यामुळे मस्त अगदी होतं. तर आपण आता हे बाजूला ठेवून देऊया. मस्त असं दही आपलं हे करून झालेलं आहे. आणि बाजूला बघताय एका बाउलमध्ये मी लोणी तयार केलेलं आहे, ते ठेवून दिलेले आहे अगोदरच काढून मी बाहेर फ्रीजमधून. आता एक आपण सुती कपडा घ्यायचा आहे किंवा रुमाल घ्यायचा आहे आणि ते थोडं ओला करून घ्यायचं आहे आणि पीठ असं पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. बघू शकता हाताला पाणी लावायचं आहे आणि असा थापून घ्यायचा आहे थालीपीठ. आपण बोटाचे ठसे कसे उठतात ते बघा. मस्त असं सर्व बाजूने आपण असा पातळ असा भाज आपण हे करून घ्यायचं आहे, थालीपीठ थापून घ्यायचं आहे मस्त असा. बघू शकताय सहजरित्या पीठ हे जो वळलं जातं आहे म्हणजे पसरलं जातं आहे कपड्यावरती. आणि अशाच प्रकारे सर्व आपण थालीपीठ थापून घेणार आहे. आणि आता ह्याच्यावरून मध्ये 4 बोटं मी हे केले ते मध्ये 4-5 बोटं मी उठवले ते. आणि ह्याच्यामध्ये वरून तीळ घालायचे. आता तवा तापलेला आहे, तव्यावरती आपण थोडं हे घालायचं आहे, लोणी घालायचं आहे मस्त असं. आणि लोणी घातल्यानंतर हे कपडा आता आपण हे बघा अशा प्रकारे ह्याच्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे थालीपीठ. बघू शकताय मस्त असं. आता खालच्या बाजूनी 2 ते 3 मिनटं परतून झाल्यानंतर आपण पलटी करून घ्यायचं आहे. लगेच हे करायचं नाही, पलटी करायचं नाही, खालच्या बाजूनी थोडं शेकून द्यायचं आहे. वरून पण लोणी आपण सोडून द्यायचे, म्हणजे मस्त आतमधून असं हे होईल. कारण आपण ही भाजणीचं नाही पीठ, आपलं तयार पीठ नाही आहे, त्याच्यामुळे आपण खालून थोडं शेकून देऊया. बघू शकता खालून कलर चेंज झालेला आहे. आता आपण पलटी करून घेऊया थालीपीठ मस्त असं. अजून आपण वरून थोडंसं लोणी घालायचं आहे आणि मस्त वरून तीळ लावल्यामुळे मस्त असं थालीपीठ दिसतंय. बघू शकताय भरपूर असं लोणी झालेलं आहे ह्याच्यामध्ये आणि मस्त भाजलेलं आहे थालीपीठ. रात्रीच्या जेवणासाठी आणि दुपारच्या ह्याच्यामध्ये मस्त असं पक्कड बेत होतो आणि एका थालीपीठामध्ये मस्त पोट भरतं. अशाच प्रकारे दुसरा पण थालीपीठ मी इथं थापून घेतलेला आहे आणि तो पण आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया तव्यावरती. हे असं जर सुटलं नाही तर पाण्याचा हात किंवा असं आपण बोटाने काढू शकतो. पातळ मीडियम साईजचे आपल्याला जशा प्रकारचे हवे तसे आपण थालीपीठ थापू शकतोय. आणि आता वरून परत मी लोणी घालते आणि थालीपीठ आपले असे सर्व भाजून घेते. जो मी प्रमाण घेतलेलं आहे त्यामध्ये 10 ते 12 थालीपीठ झालेली आहेत आणि मस्त थालीपीठ झालेले, सर्वांना आवडलीत थालीपीठं. आणि दह्याबरोबर लोणचं, कांदा ह्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता थालीपीठ. आम्ही दह्याबरोबर खाल्ली थालीपीठ, भारी झालेली आहेत. अशाच प्रकारे सर्व थालीपीठं मी करून घेते. बघू शकताय अगदी सहजरित्या चिकटत नाहीत काय नाहीत आणि मस्त अशी खरपूस भाजली जाते ते थालीपीठं. जास्त कच्ची पण ठेवली नाही ते, चांगली दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे लोण्यामध्ये मस्त अशी. तुम्ही लोण्याऐवजी तूप पण वापरू शकता किंवा तेल वापरू शकता आपल्या आवडीप्रमाणे. मस्त तवा तापलेला आहे, पटापट असे थालीपीठ होत होती. हे बघा अशाच प्रकारे सर्व थालीपीठ मी करून घेतलेली आहेत आणि छान झालेली आहेत थालीपीठं सर्व. आता आपली सर्व थालीपीठं तयार झालेली आहेत. आता दह्याबरोबर आपण सर्व करून घेऊया. मस्त अशी मस्त थालीपीठं झालेली आहेत. बघू शकता कलर एकदम भारी आलेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि उद्या आपला मार्गशीर्षानिमित्त आपली व्हेज थाळी पण येणार आहे उद्या 12 वाजता, नक्की बघा. आणि अजून आपल्या चॅनलवरती थाळी अपलोड केलेली आहेत मी व्हेज थाळी मार्गशीर्ष निमित्त, त्या पण जरूर बघा. आणि अजून तुम्हाला कोणत्या रेसिपी बघायला आवडतील ते पण नक्की सांगा. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट देखील करा कसे वाटली तुम्हाला रेसिपी.